Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
पण बघा ना, यातला राजकीय अँगल असा आहे की नेहमीच म्हणजे पराभव झाल्यानंतर EVM वर खापर फोडला होता, हा तर ट्रेंड दिसतो ना.
त्यामुळेच मी सांगितलं की पराभव झाल्यावर खापर फोडण्याचा हा प्रश्न नाही. आपण हे पाहू शकतो की सर्वप्रथम विरोध लालकृष्ण अडवाणींनी केला, त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष असताना नितीन गडकरींनी EVM मशीनबद्दलचे तीव्र आक्षेप नोंदवले होते आणि EVM मशीनवर न घेता बॅलेटवरच निवडणुका घ्या अशी मागणी केली होती. त्यामुळे जेव्हा भारतीय जनता पक्ष नव्हता या सगळ्या प्रक्रियेमध्ये तेव्हा ते EVMवर टीका करत होते. आता काँग्रेस राष्ट्रवादी करतात असं वाटणं साहजिक आहे. परंतु मुळात प्रश्न परत कायदेशीरतेचा आहे की कायदेशीर स्वरूपात जर पाहिलं तर मला असं वाटते की अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय आहे की माझं म्हणणं तुमच्यापर्यंत मी पोचवू शकलो पाहिजे आणि ती प्रक्रिया पोचवतानाची पूर्ण झाली पाहिजे. मग त्याच पद्धतीने मत देणं जे आहे तर मतदानाची प्रक्रिया पूर्ण केव्हा होईल, जेव्हा मत देण्यात येईल आणि मत दिल्यानंतर ते समोरच्या व्यक्तीला ज्यांना ते अपेक्षित आहे पोचणं तिथपर्यंत ते मत पोचलं की नाही याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे आणि शंका निरसन झालं पाहिजे, तरच मतदानाची प्रक्रिया पूर्ण होईल. EVM मशीनच्या संदर्भात असं आहे की ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण होताना दिसत नाही आहे आणि त्यामुळे मला असं वाटते की मतदानाचा कायदेशीर हक्क हा पूर्ण स्वरूपात अभिव्यक्तच होत नाही आहे आणि त्याची कोणतीही प्रकारची पडताळणी करता येत नाही आहे. हे जे कुठेतरी एक अडथळा तयार झालेला आहे, हा अडथळा चुकीचा, बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे EVMबद्दल शंका या व्हॅलिड आहेत. कोणी निवडून येऊ किंवा कोणी पराजित हो. म्हणजे माझं तर व्यक्तिगत असं म्हणणं आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांनासुद्धा भरघोस मतं मिळाली असती तरी माझं हे मत कायम आहे की EVM मशीनवर आपला अविश्वास असेल तर तशा स्वरूपाची मतदानाची प्रक्रिया बंद झाली पाहिजे.
पण आता बघा, म्हणजे काही ठिकाणी टॅलीज जुळत नाहीत तर ही गोष्ट आलेली आहे समोर. पण आणखी म्हणजे आता तुम्ही आज मिटिंग घेतली, काहीतरी पॉईंट्स रेज केले असतील, आणखी कोणते असे मिसमॅच तुम्हाला पॉईंट्स सापडतात आत्ताच्या घडीला की ज्याच्यावरती तुम्ही लिगल बेस तयार करू शकाल? कारण शेवटी लढाई आता कोर्टात लढावी लागणार आहे.
पण तीन महत्त्वाचे ग्राउंड साधारणतः असतात की जेव्हा आपण इलेक्शन जे आहे ते चॅलेंज करू शकतो. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते की आपण भ्रष्टाचार झालेला आहे का, भ्रष्टाचार झाला असेल किंवा तरतुदी किंवा प्रक्रियांची पूर्तता झाली नसेल किंवा उमेदवारी अर्जामध्ये त्रुटी असेल, अशा तीन ग्राउंडवर साधारणतः निवडणूक याचिका होते. निवडणूक याचिका हा अत्यंत तांत्रिक स्वरूपाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे त्या तीन गोष्टींवर आधारित म्हणजे फ्री आणि फेअर इलेक्शन झालं का, प्रामाणिकता आहे का, पारदर्शकता आहे का आणि भ्रष्टाचार आहे का. आता या गोष्टी ज्या आहेत त्या कोणत्याही इमोशन बाजूला ठेवून करावं लागतात.
सध्या जे पराभूत झालेले उमेदवार आहेत ते इमोशनल असणं हे नैसर्गिक आहे, परंतु आम्ही त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो की इमोशन तुमच्या महत्त्वाच्या असल्या तरी आत्ता कागदपत्र जमा करणं आवश्यक आहे आणि त्या कागदपत्रांच्या आधारे आपल्याला केस करावं लागणार आहे. EVMचा मुद्दा हा माझ्या दृष्टीने सगळ्या पिटिशनमध्ये असेल, पण तो नंतरच्या स्टेजला असेल, म्हणजे तो शेवटचा मुद्दा असेल. कारण EVMच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अनाकलनीय निर्णय घेऊन हे नक्की करून ठेवलं आहे की EVMमध्ये काहीच फ्रॉड होऊ शकत नाही. हां, आणि त्यामुळे मग ती एक अडचण, हां, ती पूर्णविराम त्यांनी देऊन टाकला.
पूर्णविराम आहे त्याला.
त्यामुळे मग आता उच्च न्यायालयाकडून अपेक्षा करणं की अशा स्वरूपात तुम्ही EVMची पडताळणी पुन्हा करा, ती मागणी इथे होऊ शकत नाही. पण EVMच्या संदर्भात फ्रॉड झाला असेल तर त्याची काही व्यवस्थित मांडणी मात्र करता येऊ शकते. जसं की आपण हे पाहतो की जर एखाद्या गावामध्ये 1000 मतदार आहेत तर तुम्हाला किती मतं पडो, मला किती मतं पडो, तिसऱ्या व्यक्तीला किती पडो, या सगळ्या मतांची टोटल 1000च झाली पाहिजे. ती जर टोटल 1500 होत असेल तर मग 1000 मतदार असताना 1500 मतं आले कुठून, हा विचारण्याचा हक्क आपल्याला आहेच आणि हा भ्रष्टाचार आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यांचे अधिकारी, त्यांच्या अगदी काय वोटिंग सेंटरपर्यंतचे अधिकारी, या अधिकाऱ्यांची प्रामाणिकतासुद्धा तपासण्याची गरज आहे. कारण की आत्तापर्यंत जे आरोप झालेले आहे की सत्ताधारी जे असलेले लोक आहेत ते EDला आपल्या हाताशी घेतात, CBIला घेतात, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला घेतात, तसं इलेक्शन कमिशनला पण त्यांनी हाताशी धरलेलं आहे, हा सुद्धा आरोप आहे. त्यामुळे हा आरोप न मांडता काही पिटिशन करता येणार नाही, हा आरोप केलाच पाहिजे.